देशभरात प्रत्येक गावागावात घराघरात गणरायाचे आगमन ही गणेश भक्तांसाठी एक पर्वणीच असते अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव तोंडावर येऊन ठेपला आहे गणेश भक्तांकडून गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू असताना दुसरीकडे महामार्गावर रस्त्यांवरील खड्ड्यांचा आकार मात्र वाढतच चालला आहे गणरायाच्या आगमना मार्गावरील खड्ड्यांचे विघ्न गणेशभक्तांच्या आनंदावर काही प्रमाणात विरजन पाडण्यास कारणीभूत ठरू शकते सात सप्टेंबर रोजी गणेशोत्सवास सुरुवात होणार आहे यासाठी सार्वजनिक गणेश मंडळांचे कार्यकर्ते या, या उत्सवाच्या तयारीला लागले आहेत महाराष्ट्रासह गुजरात राज्यात देखील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा हा गणेशोत्सवासाठी प्रसिद्ध आहे त्याचप्रमाणे नंदुरबार येथील गणेश मूर्तींची मागणी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश गुजरात व इतर राज्यात देखील मोठ्या प्रमाणात असल्याने नंदुरबार येथून गुजरात राज्यातील सोनगड बियारा बारडोली सुरत या ठिकाणी श्री गणेशाची भव्य अशी मूर्ती घेऊन जाताना गणेश भक्तांनी महाराष्ट्रातील महामार्गावर रस्त्यांची दयनीय अवस्था व त्यात गणरायाची मूर्ती घेऊन जाण्यासाठी केलेली तारेवरची कसरत यासाठी गुजरात राज्यातील एका गणेश भक्ताने दिलेली प्रतिक्रिया पाहूयात राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे गणेश भक्तांची डोकेदुखी वाढत आहे नंदुरबार येथील गणेश मूर्तींना गुजरात राज्यात विशेष मागणी असून या गणेश मूर्तींचं आगमन आपल्या गावातील सार्वजनिक मंडळांमध्ये नेत असताना गुजरात राज्यासह नवापूर शहर व तालुक्यातील ग्रामीण भागातील गणेश गणरायाच्या आगमनासाठी एकीकडे गणेश भक्त सज्ज आहेत तर दुसरीकडे प्रशासकीय यंत्रणा फारशी दक्ष नसल्याचे रस्त्यांवरील खड्ड्यांवरून दिसून येते या महामार्गावरील विसरवाडी ते नवापूर बेडकीवाडा रस्त्यांच्या खड्ड्यांचे विघ्न कधी दूर होईल याकडे साऱ्या गणेश भक्तांसह प्रवासी वर्गांचे लक्ष लागून आहे प्रतिनिधी रईश शेख विसरवाडी दादा तुम्ही कुठून आले आणि कुठे आता नंदुरबारून आलेलो आहे रात्रीचे नऊ वाजता निघालेलो आहे आता सात ते सात वाजता आहे आम्ही सोनगडला जातोय आमच्या ग्रुपचं नाव सोनगड एम ग्रुप युवा संघटन तुम्ही मूर्ती कुठून आणली आता आता नंदुरबारहून आणली आम्ही म्हणजे तुम्ही रात्रभर प्रवास करता आम्ही रात्रभर प्रवास करून चालून आलेलो आहे आपल्याला महाराष्ट्रातनं गणेश मूर्ती घेऊन जाताना जो रस्त्यांचा जी अडचण आलेली आहे त्याबद्दल काय सांगणार ते तो फारच खराब आहे रस्ता खूप अवघड आहे यायला जायला आम्हाला पण त्रास आहे आणि दुसरा वाहन वा वाहतूक आहे त्यांना पण त्रास आहे लहान गाडीवाल्यांना त्रास आहे मोठ्या गाड्यावाल्यांना त्रास आहे आमच्या गुजरातमध्ये यात कोणतीही गोष्टीची अवघड होत नाही आणि रस्ते पण एकदम फार चांगले कोई ज्याच्या नाही मूर्तीला नुकसान होतो ना गाडीला नुकसान होतो ना त्या संगती येणारे त्यांना नुकसान होतो आपल्या महाराष्ट्रातील रस्ते फार खराब आहे मी सरकारला हात जोडून विनंती करतो का हे रस्ते लवकर ते लवकर सुधारवा हे अशी मी अपेक्षा ठेवतो याच्याशी मोठे गाडी लहान गाडी सर्वांना त्रास होतो सरकार ने बापा, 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 से, आप? हम से। कितना किलोमीटर आपका गांव से 130 किलोमीटर होता है हम यहाँ पे अच्छी मूर्ति देखने मिलती है नई नई क्वालिटी मिलती है इसलिए हम इतने दूर से यहाँ तक आते हैं नवापुर मंदिर पर इधर विसरवाड़ी हर में आते इधर अच्छी अच्छी क्वालिटी सब अच्छी क्वालिटी मिलती है अलग अलग वैरायटी की लेकिन या... लेकिन यहाँ पे रास्ते बहुत इधर आने जाने में बहुत दिक्कत होती है क्योंकि ले जाने में बहुत खाड़े होते हैं बहुत रास्ते में जा नुकसान भी हो जाता है